घावणे बनवते.
ह्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो, नवीन रेसिपी.
हो, नवीन रेसिपी आहे.
काय काय टाकलंय?
त्याच्यामध्ये टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं मिक्स केलंय. टेस्टी लागतं. आता तेल लावायचं, तांदळाचं पीठ, त्याच्यात मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची, त्याच्यात छान लागतं सुरेख. मिरच्या कापून टाकायच्या बारीक आणि मग कुरकुरीत करायचं. हे असं बनवायचं, झाकून ठेवायचं नाही, नाहीतर ते एकदम हे होऊन जातं.
जसं आता.
हो, बनवते. तुम्ही घरी ट्राय करू शकता. तांदळाच्या पिठामध्ये टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा हे सगळं मिक्स करू शकता. आणि असं. आता हा पलटी मारूया आपण. शेकला आता.
आता हे परत एकदा पलटी मारून घ्यायचं. हे एका साईडनी शेकल्याशिवाय पलटी नाही मारायचं ना.
आता हे हे झालं कुरकुरीत. आता आपण ह्याला फोल्ड करूया. हे बघा, झालं ना कुरकुरीत.
आणि ही आम्ही चटणी बनवली आहे ह्याच्यासोबत. त्यामध्ये कांदा.